शहरातील विविध भागातून चोरी गेलेल्या एकूण 63 सायकली 3 अल्पवयीन आरोपींकडून जवाहरनगर पोलिसांनी जप्त केल्या आहेत. या सायकलींची किंमत 6,59,000 रुपये इतकी असून आरोपींनी चोरीची कबुली दिली आहे. ते सध्या जवाहरनगर पोलिसांच्या ताब्यात आहेत. पोलिसांना माहिती मिळाली होती की सायकल चोरणारे 2 अल्पवयीन मुले हे इंदिरानगर गारखेडा परिसरातील मोकळ्या मैदानात बसलेले आहे. पोलिसांनी त्या ठिकाणी जात दोन्ही मुलांना ताब्यात घेऊन चौकशी केल्यानंतर त्यांनी आपल्या आणखी एका साथीदारासह शहरातील विविध भागातून सायकलींची चोरी केल्याची कबुली दिली. तसेच यातील काही सायकली त्यांनी वाळूज येथे नेऊन विकल्याचं देखील सांगितलं आहे. तसेच उर्वरित सायकल या घराजवळ लपवून ठेवल्याचं त्यांनी सांगितलं. पोलिसांनी या 63 सायकली जप्त करत तीनही आरोपींना जवाहरनगर पोलीस ठाण्यात पुढील कारवाईसाठी हजर करण्यात आले आहे, अशी माहिती पोलीस निरीक्षक व्यंकट केंद्रे यांनी दिली आहे.
पोलीस स्टेशन जवाहरनगर या ठिकाणी एक सायकल चोरल्याचा गुन्हा दाखल होता आणि त्या अनुषंगाने आमचे जे डिटेक्शन DB branch आहे त्यांना सविस्तर मार्गदर्शन करून तपासाची चक्र फिरवली. सर्व CCTV footage पूर्ण पाहण्यात आले. त्या CCTV फुटेजमध्ये एक मुलगा तो ट्रेस झाला. त्याला ट्रेस आउट करून म्हणजे ताब्यात घेतलं आणि त्याच्याकडे विचारपूस केली असता त्यांनी मागच्या वर्षभरामध्ये त्याचे दुसरे साथीदार दोन यांच्या साह्याने म्हणजे उस्मानपुरा असेल, जवाहरनगर पोलीस स्टेशन असेल, सातारा परिसर असेल, असं वेगवेगळ्या परिसरामधून फक्त सायकली, ज्या सायकलला लॉक नाही अशा सायकली शोधायच्या आणि सायकल बाहेर काढायच्या आणि सायकल चालवत तिकडे वाळूज परिसरामध्ये तिसगाव वगैरे या पट्ट्यामध्ये पूर्ण वाळूज, MIDC Waluj वगैरे स्वस्तामध्ये सायकली द्यायच्या. जवळपास म्हणजे 70 ते 75 हजार रुपये किमतीपासून ते रेग्युलर आपली जी सायकलची किंमत असते ते 20,000, 25,000, 30, 40,000 अशा प्रकारच्या सायकली त्यामध्ये आहेत. आणि त्या टोटल सायकली आम्ही वाळूज, MIDC परिसर वगैरे या ठिकाणून जवळपास तुम्हाला सांगतोय म्हणजे 63 सायकली 6,59,000 रुपयाचा मुद्देमाल रिकवर करण्यात आलेला आहे नमूद 2 अल्पवयीन मुलांकडून आणि बाकी आणखी एक त्याच्यामध्ये फरार आहे आणि लवकरच तो पण म्हणजे सापडेल. बाकी आणखी काही सायकली म्हणजे सापडण्याची शक्यता आहे. त्या अनुषंगाने आमची टीम सध्याला काम करत आहे. आदरणीय ACP साहेब Patil sir, DCP Naveen Kumar Kawat sir, police आयुक्त आदरणीय लोहिया सर यांच्या मार्गदर्शनाखाली पुढील तपास चालू आहे. पोलीस स्टेशन जवाहरनगरच्या वतीने सर्व परिसरातील जनतेला आवाहन करण्यात येत आहे की ज्यांच्या कोणाच्या सायकली गेलेल्या नाहीत आणि ज्यांनी पोलीस स्टेशनला अद्याप पावे तो तक्रार दिलेली नाही, अशा बऱ्याचशा सायकली आम्ही रिकवर केलेल्या आहेत. तरी कृपया आपण पोलीस स्टेशनला या, ते सायकली पहा आणि जर आपली सायकल असेल तर ती जे सायकल खरेदी केल्याची पावती असेल किंवा इतर काही ती सायकल तुमची असल्याबाबतचा आयडेंटिटी प्रूफ असेल तर ते घेऊन या. नंतर कायदेशीर प्रक्रिया पूर्ण करून नमूद सायकली ह्या मूळ मालकांना परत करण्यात येतील. त्यामुळे सर्वांनी आपण पोलीस स्टेशन जवाहरनगर येथे संपर्क साधावा असं मी सर्वांना आवाहन करतोय, सर्वांना विनंती करतोय.